मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष आणि सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर यांचा वाढदिवस उत्साहात. भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर उपाध्यक्ष श्री गणेश बोलकर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. श्री गणेश बोलकर यांना माजी मंत्री जयकुमार रावल, आमदार सौ सीमाताई हिरे, गुजरात जामनगरचे आमदार जितेनभाई अकबरी, सामाजिक कार्यकर्ते भाजपचे नेते महेश हिरे, दिनकरांना पाटील, भाजप विस्तारक श्री कुशारे, रामहरी संभेराव, राजेश दराडे, संजय राऊत, भगवान काकड,
दाक्षिणात्य सेलचे शहराध्यक्ष अनुप पुष्पंगतन,
रवींद्र जोशी, गौरव बोडके, तुषार पगारे, तुषार भंदुरे, सी ए मनोज तांबे, किरण पाटोळे, दिलीप शिंदे, किशोर निकम, कमलाकर बंदावणे, गणेश देवकर, भगवान वाघ, श्री आहेर यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच श्री गणेश बोलकर यांना निंबा पाटील, शरद पाटील, बाळासाहेब जाधव, प्रकाश शेवाळे, गोपी पाटील, दिलीप बडवर, रवींद्र राक्षसे, प्रभाकर पाटील, कार्तिक खैरनार, रवींद्र गिरासे, महेश देसले, राजू पाटील, देसले साहेब, पाटील साहेब, खानदेश मराठा मंडळाचे विभागीय पदाधिकारी विश्वनाथ बोरसे, हिरे, वैभव देशमुख, सातपूर लाड शाखीय वाणी समाजाचे सदस्य श्री नेरकर, श्री सुनील कोठावदे, तसेच ज्ञानेश्वर पाटील, विनोद पाटील, भूषण पाटील, किसन खनके, हंसराज पवार, रोशन थोरात, सुरेश ठोंबरे, विनोद महाजन, दयाराम माळी, शेषराव सोनवणे, देवेन महाजन, डी एस बी अकॅडमीचे संचालक धनंजय भांबरे, स्वप्नील आव्हाड, श्री वाकचौरे, राजेश पवार, दिनेश पाटील व इतर मित्रमंडळाने शुभेच्छा दिल्या. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.